हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते ओल्या नारळाच्या वड्या. त्यासाठी बघा ओला नारळ ना मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे आणि इथं मी दुधावरची साय घेतलेली आहे. त्यानंतर विलायची पावडर घेतले आणि सपाट वाटी साखर घेतलेली आहे. आता कढई ठेवल्या गरम करायला. कढई गरम झाली की याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे.
एक चमच्यावर घालून घ्यायचे. आता तूप घालून झालं. आता मेल्ट होऊ द्यायचं तुपाला. त्याच्यामध्ये ना खोबरं घालून घेते आणि खोबरं ना सारखं परतत राहायचंय कमी गॅसवर, नाहीतर ना लाल होतं, चिटकतं लगेचच खोबरं. तर ह्याला सारखं परतून घ्यायचंय, नाहीतर ना असं सोडलं की ना करपतं, खाली चिटकतं, मग लाल होतात वड्या. त्यामुळे ह्याला सारखं हलवत राहायचंय. उगं थोडंसं भाजून घ्यायचं हे खोबरं चांगलं तुपामध्ये. तर ना वल्लं खोबरं असल्यामुळं ना खाली कढईला चिटकत असतं, त्याच्यामुळे ह्याला सारखं हलवत राहायचं. तर बघा आता आपलं खोबरं चांगलं परतलं गेलेलं आहे छान असं. आता याच्यामध्ये ना मी साखर घालून घेते. एक वाटी खोबरं होतं, अर्धा वाटी साखर घालून घेते मी. तर हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्याप्रमाणे ना साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता बघू शकता छान असं परतून झाले. आता याच्यामध्ये ना मी ही घालणार आहे, दुधावरची साय घालणार आहे. तुम्ही ना याच्याऐवजी मिल्क पावडर हे घालू शकता, पण मी साय घालते फ्रेश अशी. साय घालून बघा छान लागतं. तुम्हाला साय आवडत नसेल तर तुम्ही मिल्क पावडर घातलं तरी बी छान होतं. आता चांगलं परतवून घ्यायचं आणि एक 5 मिनटं चांगलं ना शिजवून घ्यायचं. हे शिजतंय तोपर्यंत ना आपण एका ह्याला तूप लावून घेऊया. तर बघा
आपलं खोबरवड्याचं सारण तोपर्यंत शिजतंय तोपर्यंत ना एका पोळीपाटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. इकडं
आपल्याला जेवढं वडी पसरवायचं आहे ना तेवढ्यावर लावून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना विलायची पावडर टाकून घेऊया. आता मिक्स करून घेऊया याला. तर बघू शकता आपली बर्फी मस्त अशी तयार झालेली आहे. आता याला काढून घेऊया. पसरवून घ्यायचं.
तर याला थंड झाल्यावर थोडंसं थापून घ्यायचं आहे. तर याच्यावर मी ना थोडीशी बदामाची काप टाकून घेते.
तर आता इथं ना माझे बदामाचे काप टाकून झालेले आहेत. तर आता ना या वड्याला पसरवून घेणार आहे. तर त्यासाठी काय करणार आहे, बेलण्याला ना तूप लावून घेतलेलं आहे आणि हे बघा असं लाटून घेतलेलं आहे. तुम्ही हातानं पण थापू शकता, पण मी इथं बेलण्याला लाटून घेतलेलं आहे. म्हणजे ना सगळं एकसारखं प्लेन असं लाटलं जातं छान असं. तर बघू शकता किती छान झालेलं आहे आपलं वड्याचं हे सारण, मस्त असं लाटून घेतलेलं आहे. आणि ना बेलण्यानं लाटल्यानं काय होतं, बदामाचे काप जे टाकलेले होते ना ते व्यवस्थित ना वड्याच्या सारणाला चांगलं चिटकून बसतात बघा.
आता याला ना कट मारून घेते मी.
तर सगळ्यात पहिलं बघा असं ना उभं असं कट मारून घ्यायचे आहेत आणि सावकाश कट मारायचं, नाहीतर ना सारण अजून थोडंसं वल्लं असल्यामुळं ना चिटकतंय चाकूला, त्याच्यामुळं ना सावकाश सावकाश कट मारून घेतलेले आहे. तुम्ही ना हे सारण चांगलं सुकलं ना, म्हणजे थंड झालं की मग कट मारून घेऊ शकता, तेव्हा ना असं तुटत नाहीत वड्या ते काय नाही, छान होतात. तर आता इथं थोडंसं सुकल्यासारखं वाटत होतं मला, त्याच्यामुळं ना मी कट मारून घेतलेले आहेत. आणि जास्त बी ना वाळलं ना हे सारण तर वड्या व्यवस्थित होत नाहीत, तुटल्या जातात आणि व्यवस्थित वड्या पडत नाहीत. त्याच्यामुळं ना थोडंसं ओलं असलं ना तेव्हाच कट मारून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी आणि इथं ना लई मोठ्या वड्या काय बनवणार नाही, छोट्या छोट्या तेवढ्याच बनवणार आहे, कारण एकच नारळाच्या वड्या आहेत आणि त्यामुळं जास्त काय होत नाहीत, तेवढ्याच थोड्या होतात. त्याच्यामुळं ना मी तेवढ्या छोट्या छोट्या अशा वड्या करून घेते, मोठ्या करत नाही. तर मस्त अशा तुम्ही बघू शकता आपलं ओल्या नारळाच्या वड्या कशा मस्त तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं आपल्या ओल्या नारळाच्या वड्या तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर.